ऊस दरासाठी संतप्त शेतकऱ्यांनी तीसहून अधिक ट्रॅक्टर व शंभर ट्रॉली जाळल्या. बागलकोट जिल्ह्यातील मुधोळ तालुक्यातील समीरवाडी नजीकच्या गोदावरी बायो रिफायनरी साखर कारखान्याच्या आवारातील घटना. ऊसाला दर मिळावा या मागणीसाठी मागील काही दिवसापासून मुधोळ तालुक्यात सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आज गालबोट लागले. संतप्त शेतकऱ्यांनी आज ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टरांना आग लावली. यात तीसहून अधिक ट्रॅक्टर व शंभर ट्रॉली दुचाकी जळून खाक झाले आहेत. यावेळी तुफान दगडफेक झाल्याने अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुखांसह अनेक पोलीस अधिकारी व कर्मचारी गंभीररित्या जखमी झाले आहेत. याबद्दल अधिक माहिती अशी की आज सकाळपासून मुधोळ तालुक्यातील सैदापूर गावापासून जवळ असलेल्या समीरवाडी येथील गोदावरी बायो रिफायनरी साखर कारखान्याचे मालक शेतकऱ्यांसोबत चर्चा करण्यासाठी येत नसल्याचा राग शेतकऱ्यांमध्ये होता. या विरोधात शेतकरी आज सकाळपासून आंदोलन करण्याच्या हेतूने रिकामे ट्रॅक्टर घेऊन मिरवणुकीने कारखान्याकडे घेराव करण्यासाठी जात होते. सकाळपासून अत्यंत शांत पद्धतीने आंदोलन सुरू होतं, पण सायंकाळी जसे जसे कारखान्याजवळ शेतकरी जात असताना सुरुवातीला रस्त्यावर असलेल्या चार ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टरांना आग लावली. यावेळी अग्निशामक दलाच्या जवानांनी आग विझवली. त्यानंतर साखर कारखान्यावर घेराव करण्यासाठी गेले असता कारखान्याच्या आवारात असलेल्या ऊसाने भरलेल्या शेतकऱ्यांनी आग लावली. बघता बघता आगीमध्ये सुमारे तीसहून अधिक ट्रॅक्टर व शंभर ऊसाच्या ट्रॉली जळून खाक झाल्या. या ठिकाणी असलेल्या अनेक दुचाकी देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या आहेत. यामुळे संपूर्ण कारखान्याच्या आवारात आगीचे लोट पसरले होते. यावेळी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन रोखण्याचा प्रयत्न केला असता तुफान दगडफेक झाली. दगडफेकीत अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख गंभीर जखमी झाले असून यावेळी झालेल्या दगडफेकीत बागलकोट अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख महांतेश जिद्दी यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी व कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख महांतेश्वर जिद्दी गंभीर जखमी झाले आहेत.